स्वाभिमानी संघटना आपण म्हटल्याप्रमाणे किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न मांडते, पण मला असं वाटते की स्वाभिमानी संघटना फक्त आता सत्तेसाठी हपापलेली आहे. प्रत्येक गोष्टीत स्वाभिमानीला सत्ता पाहिजे. आता आमदारकी पण शेट्टी साहेबांना मिळाली आणि युतीत पण आहेत. मग माझं म्हणणं आहे शेट्टी साहेबांना की तुम्ही जे सरकारमध्ये सामील आहे तर मग शेतकऱ्यावर एवढा अन्याय का होते? म्हणजे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी जर लोकसभेत विधानसभेत पोहोचूनही जर शेतकऱ्यावर अन्यायच होत असेल तर मग हे कुठंतरी आता झालं नाही पाहिजे. या कारणानं मी शेतकरी क्रांती संघटना एक संघटना उभी केली आणि माझं एक वाक्य आहे की मला भविष्यात कधीही निवडणूक लढायची नाही, कारण मला राजकारणाचा गंध नाही. फक्त शेतकऱ्यांवर जिथं जिथं अन्याय होत असेल तिथं तिथं मी अन्यायाला वाचा फोडण्याचेच प्रयत्न करीन. मी बऱ्याचशा मीटिंगमध्ये, सभेत, बऱ्याचशा याच्यामध्ये सांगितलं की मला कुठेही भविष्यात उभं राहायचं नाही. आणि स्वाभिमानीला सत्ता पाहिजे. स्वाभिमानी फक्त सत्तेसाठी हपापलेली आहे. एखाद्या वेळेस भाजपसोबत राहते तर एखाद्या वेळेस काँग्रेस राष्ट्रवादीसोबत राहते. आमचं तसं नाही. आमचं म्हणणं आहे फक्त शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांचे जर प्रश्न सगळे जर सुटले तर आम्ही प्रत्येक सरकारसोबत आहे. आमचं ना भाजपसोबत दुश्मनी आहे ना आमची राष्ट्रवादी काँग्रेससोबत दुश्मनी आहे. परंतु जो शेतकऱ्यांचा दुश्मन असेल तो मात्र आमच्या शेतकरी संघटनेचा दुश्मन आहे आणि दुश्मन राहील. म्हणून शेतकरी क्रांती संघटनेनं शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी 1 तारखेला मंगळवारी 11 वाजता शिवाजी चौक शेगाव येथे शेतकऱ्यांचा भव्य आसूड मोर्चा एक आयोजित केलेला आहे. आणि या मोर्चातून आम्ही सरकारला आता इशारा देणार आहे की आता या मोर्चाचं रूपांतर एका सुनामीमध्ये होऊ नये याचं शेतकऱ्यांनी सरकारने दखल घ्यावी, एवढंच मला आज सांगायचं.